नमस्कार, मी संपादक संतोष सागवेकर आणि लोकशाही संघर्ष पत्रकार संघ या पत्रकार संघाच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनात आमच्या प्रामुख्याने मागण्या होत्या की आता महाराष्ट्रात पत्रकार संघ पत्रकारांवर वेगवेगळ्या पद्धतीत हल्ले वाढलेले आहेत. पत्रकारांवर जे संघटना आहे, पक्ष आहे किंवा सर्वसामान्य नागरिक आहे, हे पत्रकारांवर हल्ले करतात. तर त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी हल्ला झाला. तसंच पुणे शहरात गणेशोत्सवाच्या काळात ढोलताशा असणारे जे पथक असतात त्या पथकांच्या वतीने पुण्यातील जे लीडचे पत्रकार होते त्या कॅमेरा छायाचित्रकार असो किंवा महिला पत्रकार असो यांना धक्काबुक्की करून त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांना अरेरावी भाषेत त्यांना बोललं गेलं. या सर्व गोष्टीचा प प्रथमतः आमच्या संघाच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निवेदन निषेध करतो आणि त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब असो किंवा गृह खाता असो या सर्वांकडे मागणी करतो की पत्रकार संरक्षण कायदा करा लवकरात लवकर. पत्रकारांवर जे हल्ले होतात ते हल्ले थांबवले पाहिजे, कारण पत्रकार हा सामाजिक जीवनात, सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात हा महत्त्वाचा अंग आहे. पत्रकार हा नेहमी समोर येऊन पत्र सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत असतो. अशावेळी जर पत्रकारांवर हल्ले होतील तर मग पत्रकारां बातम्या कशा करणार? पत्रकार रस्त्यावर उतरून सगळ्या बातम्या कशा कव्हर करणार? जर पत्रकारांच्या मनात ही भीती निर्माण झाली तर कल राज्य शासन असो, राज्य प्रशा प्रशासन असो, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन असो, या सर्वांना आम्ही आता विनंती करतो सुरुवातीला आम्ही की लोकशाहीच्या मार्गाने आम्हीसुद्धा आंदोलन कर करू, निवेदन देऊ, पण याच्यावर ठोस पावलं उचलली पाहिजे. पत्रकार लोकशाही संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने मी सर्व प्रशासकीय यंत्रणेला विनंती करतो की पत्रकारावर हल्ले कसे थांबतील आणि पत्रकार संरक्षण कायदा हा लवकरात लवकर अंमलात यावा, जेणेकरून पत्रकारांचं जे हल्ले होतात ते थांबले जातील आणि यावर कठोर कारश कारवाई करून जे संबंधित जे कोणी आहेत गुन्हेगार त्यांच्यावर कठोर शासन करण्याची मी मागणी करत आहे. धन्यवाद.